नमस्कार प्रेक्षकांनो, लक्ष्मीच्या पावलांनी मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळालं की अद्वैत त्याच्या रूममध्ये वरती आलेला असतो. तिथे आल्यानंतर तो त्याचं कपाट उघडतो तेव्हा त्याला दिसतं की कलाचे फोटो तिथे कोलाज बनवलेले असतात आणि त्या फोटोंवरून हळुवारपणे अलगदपणे तो हात फिरवू लागतो, कारण कला तिथे नसते, ती कॉन्फरन्सला दिल्लीला गेलेली असते. आता कला जेव्हा बाथरूममधून बाहेर आलेली असते, ओली चिंब असते, हे पूर्वी घडलेले प्रसंग त्याला आठवू लागतात आणि तो त्याच विचारांमध्ये पूर्णपणे गुंतलेला असतो. त्यालाही कलाची खूप आठवण येत असते. तो म्हणतो, हे असं का होतंय मला, काय सुरू आहे माझ्याबाबत? आता त्याचंच प्रतिबिंब तिथे त्याच्या बेडवरती येऊन बसलेलं असतं आणि तो त्याला म्हणतो, काय चांदेकर, कलाच्या स्टाईलमध्ये तो त्याला बोलू लागतो आणि म्हणतो, काय चांदेकर, काय अवस्था करून घेतलीस तू, कपड्यांच्या घड्याही व्यवस्थित घालता येत नाही. आता त्यानंतर अद्वैत म्हणतो, मी the great Advait.